Shirur तालुक्यातील Ranjangaon Ganpati M I D C Karegaon police स्टेशनच्या आवारात विद्यार्थ्यांच्या समवेत अण्णासाहेब हजारे यांचे कार्यकर्ते तसेच M I D C Ranjangaon police office कार्यालयातील अधिकारी व फियाट कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने चिंच, जांभूळ, नारळ अशा पाच फुटी वृक्षांचे वृक्षारोपण ग्रामपंचायत कार्यालय कर्मचारी तसेच विद्यार्थी, पोलीस अधिकारी यांच्या समवेत शंभर झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. माननीय ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या शहाऐंशीव्या वाढदिवसानिमित्त व पर्यावरण दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पोलीस स्टेशनची पाहणी केली. पोलीस विभागाचे कामकाज कसे चालते याबाबत पी I Mandge साहेब यांनी I P C, C P C, C R P C याबाबत विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी प्रथम खबरदारी अहवालापासून ते कोर्टाकडून शिक्षा सुनावणे प्रक्रियेची अंमलबजावणी कशी होते याबाबत अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच आदरणीय अण्णासाहेब हजारे यांची लोकपाल अधिनियम पुस्तिका शासन दैनंदिनीचे वाटप करण्यात आले. वृक्षारोपणासाठी फॅट कंपनी व M I D C police office यांनी वृक्ष उपलब्ध करून दिले. सदरच्या कार्यक्रमात रांजणगाव कारेगाव पोलीस स्टेशनचे पी I Mandge साहेब, महिला P S I Shubhangi Kuthe, P S I Suhas Rokade, police हवालदार संतोष आवटी, पोलीस हवालदार ब्रह्मा पवार, पोलीस हवालदार आंबेकर, पोलीस हवालदार नागरगोजे, पोलीस कॉन्स्टेबल इनामी तसेच M I D C police कार्यालयातील अधिकारी माननीय भूषण ठाणगे, अण्णासाहेब हजारे यांचे कार्यकर्ते शिवाजी खेडकर, अमोल पाचुंदकर, गणेश कदम, कृष्णा कवले, सूरज कोल्हे, सतीश भिलारे आदी उपस्थित होते. त्याचबरोबर दामोदर नामदेव ताठे माध्यमिक विद्यालय कारेगावमधील विद्यार्थी व शिक्षक अडुसरे भीमसेन व मुख्याध्यापक वाघमारे तुकाराम तसेच कारेगाव ग्रामपंचायतमधील कर्मचारी निलेश शेलार, सागर शेलार, प्रताप सोनकांबळे व बाळासाहेब पाटील आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुभाष शेटे, कार्यकारी संपादक, Samajsheel News, रांजणगाव.